खेडकर ले-आऊटमध्ये तान्हा पोळ्याचा उत्सवी जल्लोष, परंपरा, संस्कृती आणि ऐक्याला नवा उजळा. सावनेर शहरातील खेडेकर ले-आऊटमध्ये तान्हा पोळा उत्सव मोठ्या उत्साहात, ढोल ताशांच्या गजरात आणि पारंपरिक जल्लोषात साजरा करण्यात आला. बैल सजवणे, मिरवणुकीतील आनंद, बालमित्रांची खेळकर ऊर्जा आणि नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग यामुळे संपूर्ण परिसरात सांस्कृतिक ऐक्याचे रंग पसरले. सकाळपासूनच महिलांनी अंगणात सुंदर रांगोळ्या काढल्या, फुलांच्या तोरणांनी घरांचे सजावट केली आणि पारंपरिक पद्धतीने बैलांची पूजा करण्यात आली. दुपारनंतर बालमित्रांनी सजवलेले बैल आकर्षक रंगोटी, झूल, फुलांच्या माळा आणि गोधडीच्या शृंगारात आणले. बालमित्रांनी पारंपरिक पोशाख घालून ढोलताशांच्या गजरात मिरवणूक काढली. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर पोळाचा उत्साह आणि संस्कृती जपण्याची आनंदी चमक दिसून येत होती. बालमित्रांच्या उपक्रमांचं सर्वांनी मनापासून स्वागत केले. विनीत शुभेच्छा देणाऱ्यांमध्ये कुणाल डहाट, अमित गिरडकर, सचिन करोले, विनोद चवाळे, यशवंत भुडके, आयुष थोटे, आदर्श घोडे, सूरज तळखंडे, ललित सावनकर, रोशन बलकी, हर्षद जिचकार, चंद्रकांत तळखंडे आदींचा समावेश होता. या सोहळ्याला मार्गदर्शक व सभासद म्हणून उमेशजी काळे, डॉक्टर संजयजी दोरखंडे, संजय भाऊ डाखोळे, महिपालजी मोटघरे, मोहतकर सर, अशोकजी गायधने, वसंतरावजी तळखंडे, शंकररावजी गुजरे, बळीरामजी थोटे, ज्ञानदेवजी नरड, देवीदासजी मेश्राम, देवीदासजी पेशराम, अशोकजी करोले, बंडूजी जिचकार, संजयजी भुडके, नथुजी नरड, आदित्य लोही, केशवरावजी पिसे, चिंतामणीजी डाखोळे, पराते बाबूजी, व्यवहारे साहेब, गुणवंतरावजी गिरडकर, आनंदरावजी शेंडे, सूर्यवंशी साहेब, अमित गुजर, अशुल शेंडे, मंदार नरड, ईशांत वीस, कौस्तुभ नरड, श्रीतिज करोले, विनय भुडके, समक्ष डाखोळे यांच्यासह समस्त वार्ड क्रमांक 8 खेडकर लेआउट वासी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. या तान्हा पोळ्या सोहळ्यामुळे परिसरात ऐक्य, परंपरा आणि बंधुभाव वृद्धिंगत झाल्याचं नागरिकांनी समाधान व्यक्त केले. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी एकत्र येऊन हा उत्सव साजरा केल्याने तान्ह्या पोळ्याला एक वेगळेच सांस्कृतिक स्वरूप प्राप्त झाले. CT India News साठी जिल्हा प्रतिनिधी सूर्यकांत तळखंडे, नागपूर.